महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यात नाट्यगृह धोरण आणणार असून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली आहे. देवळी येथील नगर परिषद देवळीच्या वतीनं बांधण्यात आलेले राजे छत्रपती शिवाजी महाराज या नाट्यगृहाचं लोकार्पण तसेच विविध विकास कामाचं नुकतंच भूमिपूजन झालं. नाट्यगृह कुठे असावं, नाट्यगृह कसं असावं, ध्वनिमुद्रण आणि साऊंड व्यवस्था कशी असावी, त्यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी, कलावंतांना प्रेक्षकांना काय सुविधा असाव्या यासह अन्य बाबींचा विचार करून महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यात नाट्यगृह धोरण आणणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. Bureau report, Mahasagar news.
पण एक या निमित्ताने नाट्यगृह कुठे असावं, नाट्यगृह कसं बांधावं, नाट्यगृहात नाटक संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी असलेली ध्वनी मुद्रण आणि साऊंड व्यवस्था कशी असावी, त्यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी, कलाकारांसाठी आणि बरोबरीने तालिमीसाठीची सोय कशी असावी, या सगळ्यांचा विचार करून महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यामध्ये नाट्यगृह धोरण त्या ठिकाणी घेऊन येत आहे. कारण आपल्याला हे वाढवायचं.